नमस्कार, Paripurn gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण kala jamun ही recipe बनवणार आहोत. ज्या मैत्रिणी स्वयंपाकामध्ये नवीन आहेत, ज्यांना jamun बनवता येत नाही, त्यांना देखील हे इन्स्टंट jamun नक्कीच बनवता येतात. इथे मी एक चितळे कंपनीचे पॅकेट घेतले आहे. तर हे 400 ग्रॅमचे पॅकेट आहे. याचे jamun बनवण्यासाठीची योग्य पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवातीला हे पॅकेट मी कट करून घेतले आहे. पॅकेटमधील मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. यातील निम्म्या मिश्रणाचे आपण जर jamun बनवले तर निम्मे जर जे राहिलेलं आहे लवकरात लवकर ते देखील मिश्रण आपल्याला संपवायचं आहे. याचं आपल्याला सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लागेल तसं टाकून आपण हे पीठ भिजवून घेऊ. अगदी मऊसूत असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण रेड फूड कलर घालणार आहोत. तर हे लिक्विड रेड कलर मी घेतले आहे. याचे 2-3 ड्रॉप्स आपण या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये भिजून देखील तुम्ही हे ड्रॉप्स टाकू शकता, म्हणजे छान असं ते मिक्स होईल. रेड फूड कलर टाकल्यामुळे यामध्ये काय मॅजिक होते हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. हे पहा, अगदी सॉफ्ट असं मळून झालेलं आहे. एक 5 ते 10 मिनिट तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवल्यामुळे जेव्हा आपण याचे गोळे बनवतो तेव्हा त्याला अजिबात क्रॅक्स पडणार नाहीत. छान असं स्मूथ बॅटर तयार होईल. तर 10 मिनिटानंतर थोडंसं तेल घेऊन मी छान असं याला मळून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता छान असं सॉफ्ट झालेलं आहे. याचं आता थोडं थोडंसं प्रमाण घेऊन याचे आता आपण गोळे बनवून घेऊ. तुम्ही लांब किंवा गोल हव्या त्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. छान असं थोडंसं सॉफ्ट करून मग आपण हे गोळे बनवायचे, म्हणजे याला अजिबात तडे जात नाहीत, अजिबात ते याला चीर पडत नाही. हे पहा, अशाच पद्धतीने मी सर्व गोळे बनवून घेतले आहे. गॅसवर कढईमध्ये मी तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल छान असं तापल्यानंतर यामध्ये आपण हे गोळे टाकून छान असं तळून घेऊ. तेल आपल्याला जास्तही अजिबात कडकडीत करायचं नाही, तर मीडियम गॅसवर आपण आता हे तळून घेऊ. गोळे टाकल्यानंतर एक थोडा वेळ आपल्याला अर्धा मिनिट थांबायचा आहे आणि त्यानंतर सर्व बाजूने झाऱ्याने तळून घ्यायचं आहे.
पिठामध्ये आपण रेड फूड कलर टाकलेलं होतं, तर ते रेड फूड कलर टाकल्यामुळेच याला छान असा ब्राऊन रंग येतो, थोडासा काळसर रंग येतो आणि अशा कलरचे हे jamun दिसायला तर खूप छान दिसतात आणि चवीला देखील हे jamun खूप टेस्टी लागतात. हे पहा, jamun ला किती छान रंग आलेला आहे. तर तेल निथरून आपण डिशमध्ये काढून घेऊ. सर्व jamun इथे आपण तळून घेतलेले आहेत. तर जामुनसाठी इथे आपण पाक बनवणार आहोत. तर पाक बनवण्यासाठी इथे मी 3 वाट्या साखर घेतली आहे आणि जितकी आपण साखर घेतली आहे तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि छान असा फ्लेवर येण्यासाठी इथे मी थोडीशी विलायची पावडर घेतली आहे, ते यामध्ये टाकू. आणि ही साखर पूर्णपणे आता आपण वितळून घ्यायची आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये पाक लागणार असेल तर थोडं साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. हे पहा, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. साखर वितळल्यानंतर देखील आपल्याला थोडंसं ठेवायचं आहे आणि हे छान असं चिकटसर झाल्यानंतरच आपल्याला हे मग नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाक गरम असतानाच यामध्ये आता आपण तळलेले jamun यामध्ये टाकणार आहोत. पाक गरम असल्यामुळे jamun पटकन मुरले जातात. सर्व jamun यामध्ये मी टाकून घेतले आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. तर हे jamun पाकामध्ये 1 ते 2 तास भिजत ठेवायचं आहे, म्हणजे जामुनमध्ये पाक असा छान मुरला जातो. हे पहा, 2 तासाने छान असा पाक यामध्ये मुरलेला आहे. तुम्हाला पाकासोबत आवडत असेल तर पाकासोबत खाऊ शकता किंवा अशा पद्धतीने कोरडे देखील खाऊ शकता. तर असे हे इन्स्टंट jamun चवीला खूप जबरदस्त लागतात.